ज्या बाजार समितींना राष्ट्रीय दर्जा मिळालेला आहे त्या बाजार समितीमध्ये दुकानगाळे विक्रीस काढणे, विकास कामाच्या नावाखाली टेंडर काढून ठेकेदाराकडून पैसे उकळणे, जागा विकणे अशा प्रकारच्या अनियमितता तिथल्या संचालक मंडळाने सुरू केलेल्या आहेत. हे म्हणजे जहाज बुडता बुडता जेवढा हाताला येईल तेवढं घेण्यातला हा प्रकार आहे. म्हणून मी पणन संचालकांना एक पत्र लिहून ज्या ज्या बाजार समित्यामध्ये राष्ट्रीय दर्जा दिला जाणार आहे तिथले सगळे व्यवहार थांबवावेत, धोरणात्मक निर्णय घेण्यापासून संचालक मंडळाला रोखावं अशी विनंती केली आहे. कारण मुंबई बाजार समितीमध्ये जवळपास दोनशे गाळे ज्याची किंमत दीडशे कोटीपेक्षा जास्त होतात, जवळपास चाळीस पन्नास कोटीचे रस्ते याचे ठेके निघालेले आहेत, गाळ्याची विक्रीचा प्रयत्न होतोय. नुकतंच त्याला पणन संचालकांनी स्थगित दिले आहे. हे हिमनगाचं एक टोक आहे. इतर बाजार समितीमध्ये सुद्धा असंच झालं असल्याची शक्यता नाकारता येत नाही. राष्ट्रीय बाजार समितीचा दर्जा देणारी अधिसूचना कुठल्याही क्षणी निघू शकते. असं असताना संचालक मंडळांना अशा प्रकारचा धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार आहे का, हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळं पणन संचालकांना आणि पणन मंत्र्यांनी सुद्धा याच्यामध्ये तातडीनं लक्ष घालावं आणि या गैरप्रकारांना आळा घालावं अशी मागणी मी केली आहे.